नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप स्वागत करते. तर बघा, आज आपण एक मुळा आणि काही थोडीशी चण्याची डाळ वापरून एक अशी नवीन रेसिपी बघणार आहोत की जी आ आत्तापर्यंत यूट्यूबवरती अपलोडही झालेली नसेल. तर तुम्ही बघू शकता, इथे काहीशी डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ भिजवलेली नाही आणि एक मुळा. तर यापासून आजची ही रेसिपी आपण बनवतोय. अतिशय छान अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही जी रेसिपी आज आपण बनवणार आहोत, तर ही रेसिपी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की आपली मुलं मुळा वगैरे खात नाहीत, तर खूपशी मोठी लोकंसुद्धा खात नाहीत. तर बघा, ही रेसिपी अगदी आवडीने खाऊ शकतात. अगदी चहाच्या टायमासाठी सुद्धा अतिशय चविष्ट आणि अतिशय युनिक अशी ही रेसिपी आहे. तर आपण बघूयात. तर त्यासाठी बघा, इथे एक मुळा आता तुम्ही बघितलं, त्याचं वरची साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून साल काढली बघा आणि त्याच्यानंतर तो मुळा इथे मी किसून घेतलेला आहे. तर ह्याच्यातील पाणी पिळून घेतला तरीही चालेल, किसले किसलेल्या मुळ्यामधील नाही घेतलं तरीही चालेल. तर आता इथं तुम्ही बघितलं की जे आपण मिरच्या घेतल्या होत्या, तर त्या मिरच्या पूर्णपणे सगळे त्याच्यावरचे जे देठ होते ते काढून घेतले बघा आणि नंतर तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. त्याच्यामध्ये तीन लसूण पाकळ्या घातलेल्या होत्या आणि त्याच्यासोबत आपल्याला हे वाटून घ्यायचं होतं. तर हिरवं वाटण तयार झालेलं होतं, तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर डाळ घातली, त्याच्यामध्ये पाणी न घालता छान असं बघा वाटून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला त्या डाळीचं पीठ करायचं नाही आहे आणि जास्त ओबडधोबडसुद्धा ठेवायचं नाही आहे. अगदी थोडंसं खरखरीत असावं हे मिश्रण. तर हे मिश्रण तयार झालं, तुम्ही बघितलं, तर ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मुळा घेतला काढून, त्याच्यानंतर ते मिश्र जे आपण मिश्रण बनवलं होतं वाटण ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे बघा. आणि आता मी तुम्हाला सांगते, इथे आपण मिरचीचं वाटण घातलं आहे, त्याच्यामुळे इथे बघा मी कश्मीरी चिली पावडर घातलेली आहे, ही मिरची पावडर घातलेली नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि तुम्ही इथे बघितलं मी धना पावडर पाव चमचा आणि इथे घातलेला आहे आपला मॅगी मसाला. तर तुमच्याकडे असेल तर नक्की मॅगी मसाला घाला, तर मॅगी मसाल्याने चव खूप छान येते. इथे तुम्ही बघितलं आपलं मिश्रणसुद्धा छान तयार झालेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत तर ते तुम्ही तुम्हाला माहीतच पडेल आता. तर बघा या पद्धतीनं हे मिश्रण थोडंसं हातावरती घ्यायचं. आता पहिल्या वेळी जेव्हा आपण हातावरती घेतो तेव्हा ते जास्त चिकटलं जात नाही हाताला, पण जेव्हा दुसऱ्या वेळी आपण घेऊ तेव्हा चिकटलं जातं. या पद्धतीच्या बघा टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघितलंच आता की किती सुंदर दिसते टिक्कीसुद्धा. तर दुसऱ्या वेळी जेव्हा आपण हा गोळा घेतो तर त्यावेळी बघा थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे छान अशी टिक्की तयार होते आणि हाताला चिटकतसुद्धा नाही. तर कधी कधी असं होतं पातळ मिश्रण तयार झालं तर बघा तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठसुद्धा घालू शकता, कारण आपण इथे डाळच वापरलेली आहे. तर तुम्ही बेसन पीठ घाला किंवा तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, पण इथे तुम्ही बघितलं तांदळाचं पीठसुद्धा आपण घातलेलं नाहीये. आणि आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत, तर मी तुम्हाला सांगते आता आपण तळून घ्यायचं आहे की काय ते आपण बघूया पुढे. तर आता बघा एकच चमचा मी इथे तेल वापरलंय, जसं की पोह्याचा चमचा एक ते दीड चमचा तेलामध्ये आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे टिक्की. आता बघा या पद्धतीनं सगळ्या टिक्की आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. छान असं तेल गरम असावं, कडकडीत गरम असावं. आणि त्याच्यानंतर बघा जेव्हा आपण टिक्की जेव्हा पॅनमध्ये ठेवतो तर त्यावेळी बघा गॅस हा पूर्णपणे लो करायचा आहे, म्हणजे छान अशी आपली टिक्की खरपूस वरतून भाजली जाते, वरतून अगदी छान कुरकुरीत होते आणि आतून छान मऊ सॉफ्ट तयार होते आणि आतून सुद्धा छान भाजली सुद्धा जाते लो फ्लेमवरती. जेव्हा आपण मीडियम किंवा हाय फ्लेमवरती पटापट करण्याचा विचार करतो तेव्हा बघा ती करपून सुद्धा जाते. आता तुम्हाला मी इथे नंतर दाखवेनच की आपली टिक्की जी तयार होते तर ती अजिबात तेलसुद्धा खेचत नाही. आणि इथे आता तुम्ही बघू शकता की पलटीसुद्धा मी करून घेते. तर या पद्धतीनं बघा पलटी करून घ्यायची. अगदी थोडंसं आपल्याला खालची बाजू आहे ना या पद्धतीनं कलर जाणवला, थोडीशी कठीण वाटली की मग आपल्याला ती पलटी करून घ्यायची. अगदी दोन्ही बाजूनी छान अशी बघा लो फ्लेमवरती शालो फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल खूप कमी यूज केलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये हा असा छान पदार्थ तयार होतो. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की आपण काहीतरी असं बनवू शकेल असं मला वाटतंय. पण बघा तुम्हाला जर आजची रेसिपी ही माझी आवडली असेल तर नक्की अजून माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला भेटतील. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अगदी मुलांना तुम्ही चहाच्या वेळीसुद्धा आपण संध्याकाळच्या वेळी बनवू शकतो, टिफिनमध्ये सुद्धा उत्तम पर्याय आहे. मुलं मुळा खात नाहीत तर त्यावेळीसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता वरतून अगदी छान कुरकुरीत झाली. मी इथे एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवली.
आणि आतून बघा अगदी मऊसूत छान अशी इथे टिक्की तयार झालेली आहे. बघू शकता हाताला कुठेही तेलसुद्धा लागलेलं नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये असा हा पौष्टिक आणि छान पदार्थ तयार झालेला आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला खरंच खूप आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कमेंट करा छानशी, आणि नंतर मग अशीच एक छान रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहीन उद्या. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की इथे आता आपण कोथिंबीर वापरली, त्या ठिकाणी तुम्ही बघा अगदी कोणत्याही भाज्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. पालक असेल, मेथी असेल किंवा तुम्ही कांद्याची पातसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. आता ही टिक्की तुम्ही अगदी सॉससोबतसुद्धा किंवा तिखट चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी भातासोबतसुद्धा कधी कधी तोंडी लावण्यासाठी छान आहे. बरं, आता रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग उद्या भेटूया छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.